करतो मी लवकर. काम चांगलं.
जय भीम, जय शिवराय. मी जनता पॅंथर अध्यक्ष आकाश चव्हाण. आज आम्ही असर्जन इथे नवीन ब्रिज झालेला आहे, तो ब्रिज तीर्थस्थान काळेश्वर यांना टच न करता अर्ध्यातूनच डबल विष्णुपुरीमध्ये नेलेला आहे. त्या संदर्भामध्ये आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब व कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना निवेदन देऊन आज आमच्या काही मागण्या मागलेल्या आहेत. त्यामधील सर्वात नंबर 1ची मागणी की आता पुढील वर्षी काळेश्वरची जेव्हा जत्रा चालू होती, त्या पिरियडमध्ये भाविक हे पायाने दर्शनासाठी येत असतात. यामुळे असर्जन गावातून येरझारा वाढणार आहे आणि येणाऱ्या नागरिकांना असुविधा होईल आणि डबल त्याला विष्णुपुरीमध्ये जाईल आणि तिथं अजून जास्त संख्येने पब्लिक जमेल व दूर त्याची परेशानी होईल. या संदर्भामध्ये आज आम्ही साहेबाला भेटून निवेदन दिलं की असर्जनमधून तो ब्रिज डायरेक्ट काळेश्वरला भिडवावा व नागरिकांना असर्जन ते विष्णुपुरी तीर्थस्थान काळेश्वर मंदिर इथे जाण्यास सुविधा होईल, या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं आहे. आणि साहेबांना सांगितलं आहे की लवकरात लवकर ते काम आम्ही पूर्ण करून देऊ आणि नाही केलं तर जनता पॅंथर संबंधित कार्यालयास आंदोलन करील. थांबतो. जय भीम, जय शिवराय.